Hello, welcome to Nurses University again. आज नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आणि एक काहीतरी असं एक नवीन हॅक तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की बघा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तुमचा कॉलेजचा ग्रुप असेल, तुमचा पर्सनल ग्रुप असेल, तिथे शेअर करा. टॉपिक आहे आजचा एक नवीन गोष्ट, काहीतरी जुन्यामधूनच काहीतरी आपण नवीन काहीतरी करून बघतो आहे, वेगळ्या पॅटर्न, वेगळ्या पद्धतीत. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जायचं आहे तुमच्या कॉलेजच्या library त किंवा तुम्हाला चाळायचे आहे पुस्तकं. कशासाठी? अभ्यास करायसाठी नाही. library त कशासाठी जायचं आहे? अभ्यास करायसाठी नाही जायचं आहे, अभ्यासाला बसायसाठी नाही जायचं आहे. तर तुम्हाला एक हॅक सांगतोय, व्हिडिओ नक्की बघा. चला सुरू करूया. तर सुरू करायचं, हे बघ बघ, तुला एक्झाम मध्ये फक्त पास व्हायचं आहे, तुला एक्झाम ओरिएंटेड अप्रोच ठेवायचा आहे. मान्य आहे तुला एक्स्ट्रा नॉलेज पाहिजे आहे, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे आहे, ते एक्झाम ओरिएंटेड सिलेबस झाल्याच्या नंतरचा प्रश्न आहे. बट तुझा जर एकच जो एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तोच जर क्लिअर नाही, जे जो म्हणजे तू एक्झाम ओरिएंटेड कंटेंट वाचलेला आहे का, जर तेच वाचलेलं नाहीये तर पुढच्या स्टेपवर जाण्यासाठी it's not the right path, it's not the good way. ठीक आहे, तू समोर जाऊन पक्का फेल होणार आहे. तर बघूया की कॉलेजची library एकदा काऊन व्हिजिट करायची आहे. सांगितलेलं आहे अभ्यासाला नाही. तर visit your college library library तर कशासाठी? तर सर्वात पहिला तुमचा व्हाय क्लिअर असला पाहिजे की यार अभ्यासाला नाही जायचं आहे, अभ्यास करायला बसायला नाही जायचं आहे, तिथं नोट्स कंप्लीट करायला जाता तुम्ही, तिथे असाइनमेंट लिहायला जाता, क्लासमधून तुम्हाला बोर वाटलं, तुम्हाला कोणाचं काही तुम्हाला क्लासमधील तुम्हाला तुमचे फ्रेंड्स पटत नाही म्हणून तुम्ही एकटे जाऊन बसता. तर तिथं सर्वात मोठी गोष्ट जे आहे ते करा. आज सांगणार हे कोणीच नाही सांगणार, हे मानता मानास लागेल, कारण की जर हे नसतं सगळेजण पुस्तक प्रेमी असते, सगळ्यांनी सगळे पुस्तक वाचले असते. तर books are boring. Natural inclination जे आहे ना आपलं, जे की म्हणजे आपला नॅचरल रेस्पॉन्स असतो ना पुस्तकांकडे, हा बोरिंगच असतो, कारण की पुस्तक आपल्याला बोरिंगच वाटते, अभ्यास करायला बसावं लागतं, नॅचरली बसत नाही. ठीक आहे, तर you will get to know easiest to hardest book. सोपी, इझी टू हार्ड. library मध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही सोपं पुस्तक पाहाल, मग त्याच्यापेक्षा मीडियम लेवलचं पाहाल, मग त्याच्यानंतर इंटरमिडिएट बघाल, त्यानंतर मॉडरेट बघाल, माइल्ड बघाल आणि then severe आणि हार्डेस्ट बघाल. एका पब्लिकेशन पासून विविध टाईपचे पब्लिकेशन असतात library मध्ये. तर तुम्हाला यासाठी जायचं आहे library मध्ये. अंडरस्टँडेबल आहे, व्हेरायटी आहे, तिथे खूप पुस्तकं आहे, एक दोन तीन इन्फायनिटी, भरपूर पुस्तकं आहे, वाचणं होत नाही तेवढे पुस्तकं आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे माहित आहे का? आपल्याला फक्त एक्झाम ओरिएंटेड बुक्स त्याच्यातून सिलेक्ट करायला जायचं आहे. आता समजलं, अभ्यासाला नाही, अभ्यासासाठी कुठले बुक्स सिलेक्ट करायचे त्यासाठी जायचं आपल्याला. किमान एकदा एकदा जाल आणि हे काम कराल ना, गॅरंटी आहे तुम्ही पास आहे. हे जे वारंवार बॅक लागण्याचे कारण आहे, एटीकेटी एक एक दोन दोन मार्कांनी सब्जेक्ट राहण्याचे कारण आहे, याचमुळे आहे. तुम्हाला एक पुस्तक माहित नाही धडाचं, एक धडाचं पुस्तक वाचणं असते, ते व्यवस्थित ढंगानं वाचणे असते फक्त, बस. तुम्हाला खूप पुस्तक वाचणे एक्झाम पास करायसाठी कधीच नाही वाचणे आहे, फक्त एक पुस्तक वाचणे आहे समोर. But for this you have to go to library. आणि आपण बीटी कार्डच इश्यू नाही करत, बीटी जाऊ द्या, ठीक आहे, तुम्हाला library त जायचं नाही ह्या कामासाठी जा ना. तुम्हाला कोणी अडवलं आहे या कामासाठी? म्हणताय का लायब्ररीयन मॅडम सर जे काही आहे, हे ते पुस्तक नाही घ्यायचे, हे तो हे नाही घ्यायचा, विषयच नाहीये. तुम्हाला पुस्तक सिलेक्शन साठी library त जायचं आहे किमान एकदा. तर आता समोर काय, library त तर गेलो म्हणा, आता काय करायचं? तर आता काय करायचं तुम्हाला सांगतो. तुम्हाला असे भरपूर पुस्तकं भेटेल. एक पुस्तक या हे कंटेंट राहणार त्याच्यात, ह्या खुबिया राहील त्यात, ह्या राहील, त्यांचं कंटेंट खूप छान राहील, त्याचं त्या पुस्तकाचं डिझाईन खूप छान राहील, त्याचं कव्हर खूप बढिया राहील, त्याच्यानंतर बेस्ट सेलर राहील ते, की एवढे एवढे रिव्ह्यूज आहे, असं असं आहे, हे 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 त्याचे प्लस राहील. आणि एक तुम्हाला असेही पुस्तक मिळेल जेव्हा तुम्ही हे बघा, तुम्हाला प्रत्येक पुस्तकाची छाननी करणे आहे, तुम्हाला फिल्टर करायचे आहे पुस्तक, पुस्तकातलं कंटेंट की तुम्हाला कोणतं समजत आहे. तुम्ही library फुल इयर अभ्यास करणारे आहे ना, तुम्ही तुम्हाला पाहिजे आहे सोपं, तुम्हाला पास होणार एक सांगा सर जे काही आहे, मॅडम जे काही आहे, मला बाकीचं मेहनत करायची नाही आहे, त्यासाठीच सांगतोय. हे राहील बेशक राहील, विषय नाही, बट तुम्हाला असेही पुस्तकं भेटेल जे ॲव्हरेज राहील, या दिसण्यात, कव्हर, डिझाईन बेस्ट सेलर नाही राहणार. त्यानंतर त्यातली लँग्वेज तुम्हाला समजेल की नाही यार मला हे समजतंय लँग्वेज, आणि हे एक एक्झाम ओरिएंटेड आहे, याच्यात मला कंटेंट मिळत आहे की जेणेकरून मी पास होऊ शकतो शकते जे काही आहे. त्याच्यानंतर अंडरस्टँडेबल आहे, हा सर्वात मोठा पॉइंट, इथूनच तुम्ही पास होता, समजत आहे बस. पुस्तक वाचायचं कशासाठी, समजलं पाहिजे ना. अर्धी गोष्ट तुम्हाला समजत नाही आणि कोणाकोणाचे ते लेक्चर्स नाही झाले तर ते टीचर्स कडून नाही, आणि टीचर्सनी समजवलं तर तेही समजत नाही. त्याच्यानंतर मग जाता कुठे तुम्ही शेवटी, मग युट्यूब इकडे तिकडे जाता. बट जर मला एक सांगा, पुस्तकच अंडरस्टँडेबल निघालं तर खूप मोठी गोष्ट, खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना तुमचा. तुम्हाला तो पुस्तकच समजून राहिला आहे, त्याची भाषाच तुम्हाला समजत आहे, त्यासाठी तुम्हाला library त जाणे आहे एकदा. त्याच्यानंतर अनालिसिस साठी जाणे आहे की कुठले पुस्तक हे ॲव्हरेज असेल चालते, त्याची लँग्वेज छान असली पाहिजे, अंडरस्टँडेबल असलं पाहिजे, कोणतं पुस्तक घ्यायचं, कसं घ्यायचं आणि मला कोणती बुक समजते, हा प्रश्न असते फक्त की मला कोणती बुक मधलं समजते, मला कोणती बुक आवडते, मला कोणत्या बुक मधली लँग्वेज अंडरस्टँडेबल, यासाठी जाणे आहे library मध्ये. आता आपल्याला करायचं काय आहे, आता आपण गेलो, आपण लँग्वेज पाहिली, आपण अजून काय पाहिलं, कंटेंट पाहिलं, आपण कव्हर, डिझाईन, फोटो हे थोडंसं बाजूला ठेवून लँग्वेज पाहिली की मला समजत आहे का. अरे तुम्हालाच समजत नाही आहे तर ते बाकीचं फोटोज आणि त्याचं काय करा, एक वेळा पहा. आणि मला माहित आहे तुम्ही कोणते फोटो पाहा जास्तीत जास्त, त्याच्या ते बाकीचे फोटो पाहत नाही तुम्ही, बरोबर. फोटो एक दोन वेळा पाहण्याची गोष्ट आहे, त्यानंतर तुम्हाला लँग्वेजवरच येणे आहे की ह्या समजत असतं नाही आहे, शेवटी पुस्तक घेऊन ते ठेवलं तसंच राहते ते पडून. मग तुम्ही मित्रांचे notes, online content, P D F, P P T, but तिथे कव्हर होत नाही, तुम्हाला पुस्तकच वाचावं लागेल. आणि शोधल्यावर भेटते, असं नाही का म्हणू कल्ल लय शोधलो भेटतच नाही आहे, भेटते, ढूंढने पे मिलता है. तो आता अनाट आणि फिजिओसाठी तुम्ही सर्च केलं तुमची library, ठीक आहे, तुम्हाला तिथे बी डी सी दिसली, तिथे सेम्बुलिंगम आहे, तिथे अजून आशालता आहे, तिथे अजून सो अँड सो एक ऑथर आहे, त्यानंतर अजून एक ऑथर आहे, ठीक आहे, Ross and Wilson, Ross and Wilson आहे, रॉस आणि विल्सन. आता तुम्ही ह्या चारही पुस्तकं पाहिले, त्यानंतर तुम्हाला समजलं की यार सेम्बुलिंगम मला फिजिओसाठी खूप छान वाटत आहे, मला समजत आहे, झाली ना सिलेक्ट. त्याच्यानंतर तुम्हाला बीडीसी समजत नाहीये, बट रॉस अँड विल्सन समजत आहे, बीडीसी नाही समजत आहे, तिथेच काटा मारला, नाही समजत आहे, विषय संपला. एक्झाम पास करायची आहे आपल्याला, आणि हे लक्षात ठेवा, आपल्याला एक्झाम पास करायची आहे, पीएचडी नाही करायची आहे. तर टाइम आपल्या जो लिमिटेड आहे, एक वर्ष किंवा एक सेमेस्टर काढायसाठी खूप लिमिटेड टाइम असतो, म्हणून आपलं वाचून झालं पाहिजे, एवढं ध्यानात ठेवा, एवढं भान असलं पाहिजे. त्यानंतर एफ ओ एन साठी तुम्ही ब्रनर आणि सिद्धार्थ आहे, त्यानंतर नॅन्सी आहे, त्यानंतर सिद्धार्थ आणि ब्रनर आहे, सॉरी ते पॉटर अँड पेरी आहे, पॉटर अँड पेरी. आता तुम्हाला हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला नॅन्सी बेस्ट वाटत आहे, सिस्टर नॅन्सी, झालं ना, बाकीचं क्लिअर. असं प्रत्येक सब्जेक्ट साठी करा. सायकोलॉजीसाठी श्रीवाणी आहे, मॅनेजमेंटसाठी जोगेंद्रवटी आहे, जोगिंद्रवटी, त्यानंतर न्यूट्रिशनसाठी आहे, सी एच एन साठी वेगळे पुस्तकं आहे, के पार्क आहे, वीरभद्रप्पा आहे, त्यानंतर जी एन एम असेल तर मॉमिन्सचे चांगले पुस्तकं आहे. तुम्ही जोपर्यंत प्रत्येक पुस्तक वाचून नाही पाहणार तिथे जाऊन अभ्यास नका करू, चालन, पण एकदा वाचून बघा की तुम्हाला समजत आहे की नाही ते पुस्तक, म्हणून तुम्हाला library त जाणे आहे. आता समजलं की कशासाठी library त जायचं आहे, अभ्यासासाठी नाही, हे कामं करायसाठी. हे कामं कराल तेव्हा कुठं पास व्हाल. एक्झाम पास होण्यासाठी फक्त अभ्यास कामाचा नसतो, अभ्यास फक्त पंचवीस ते तीस टक्के कॉन्ट्रीब्युट करतो, बाकी पंच्याहत्तर टक्के बाकीच्या गोष्टी आपण समोरच्या व्हिडिओत पाहू. तर तुम्हाला कशासाठी जाणे आहे अभ्यास, तुम्हाला कॉलेजची library एकदा कशासाठी व्हिजिट करणे आहे, कारण की अभ्यासाला बसायला एनर्जी लागते, बसासाठी बसतोच ते एवढं आहे ना सर, तर बसतो त्याच्यात ते पुस्तक नसलं तर फिफ्टी पर्सेंट डाऊन तुम्ही असेच येता. त्यानंतर मॅक्स अभ्यास तुम्ही कराल, ट्वेंटी फाय पर्सेंट अभ्यास होतो तुमचा, कारण की अंडरस्टँडेबल कंटेंटच नाही आहे. त्यानंतर स्वतःसाठी पुस्तक निवडा, पहिलेच सांगितलंय, स्वतःसाठी पुस्तक निवडा. त्यानंतर लँग्वेज आणि ते अंडरस्टँडेबल लँग्वेज आहे का ते बघा, लिहायचं तुम्हालाच आहे बट समजायचं तर आपल्या भाषेत आहे ना. त्यानंतर एक्सक्युजेस, आणि हा, हा जो पॉइंट आहे एक्सक्युजेस, आता एक्सक्युजेस तुम्ही नाही देऊ शकणार, काऊन, जर हे तुम्ही बरोबर केलं तर तुम्ही फेल होऊच शकत नाही.
बस तुमची स्ट्रॅटेजीमध्ये काहीतरी चुकलं, बाकी तुम-, तुमच्याकडे काहीच एक्सक्युजेस नाही, रिझन्स नाही. एक बुक तुम्हाला नाईन्टी फाईव्ह पर्सेंट वाचणे आहे आणि पाच टक्के तुमचे reference, P D F, notes, P P T, एक बुक फक्त. आणि हे पीपीटी, पीडीएफ आणि नोट्स. कधी पण खूप पुस्तकं वाचत बसायचं नाही, एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करायचा आहे, एक वाचायची मोकळ व्हायचं. तर अशा तऱ्हेने तुम्ही तुमची कॉलेजची library एकदा व्हिजिट करा आणि मला सांगा त्यानंतर की यार एक नंबर गोष्ट आहे ही की तुम्ही जोपर्यंत हे करत नाही तोपर्यंत तुम्ही समोर जात नाही एक्झाम पास होण्याच्या रस्त्याने. तेच हॅशटॅग दिलाय दोन की read only one exam, read only exam oriented. तुम्हाला जर पास व्हायचं आहे तर तुम्ही वा-, बाकीचं वाचतच कशाला बसत आहे, एक्स्ट्रा नॉलेज नंतरची गोष्ट आहे. तुम्ही तो क्रायटेरिया फुलफिल केला का की आपल्याला एक्झाम पास करायची आहे, तो जोपर्यंत नाही करणार तोपर्यंत बाकीच्या गोष्टी व्यर्थ आहे. तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ग्रुप्सवर पाठवा आणि अशाच व्हिडिओसाठी नर्सेस युनिव्हर्सिटीला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Subscribe करा असेच व्हिडिओ अजून पाहण्यासाठी आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.